हॅलो मित्रांनो, welcome to my vlog. तर आज आम्ही चाललो ना आमच्या मित्राच्या लग्नाले. कोणत्या गावी चाललो?
Nagpur.
किती वाजता उठून राय म्हणला होतास मला?
सहा वाजता.
किती वाजता उठलो?
सात वाजता.
तर कोणता मोठा पहाड याच्या लटा बुरू, तो कोणता पहाड तुटला सांग बरं. हा, तुझ्या पायमध्ये मग तर तुला Gadchiroli वरून यायचा होता ना.
काहीच नाही तुटला बाई, मला तुटायला लावलीस तू.
तर गाईज आम्ही सगळेजण चाललो ना लग्नाला. बाकीचे फ्रेंड्स आमचे ब्रह्मपुरीला थांबले आहेत, तर तुम्हाला तिकडे भेटवतो त्यांना, तोपर्यंत थांबा.
अच्छा.
तर गाईज आता आम्ही निघलो गड सॉरी Gadchiroli ते राहू राहू Nagpur जायसाठी.
हो,
चल येतो आई.
हं, लवकर ये, मला लग्नाला जायचं आहे माझ्या भावाच्या.
दहा वेळा फोन नको करू शिलाई.
बापा तशी तुम्हाला फोन नाही करत.
मला फोन कराल.
हो ठीक आहे.
माझी आई ना दहा वेळा फोन करत जाते.
मग का
मिस you. तीन चार दिवस नाही भेटणार आईले.
तीन चार दिवस नाही, लवकर येशील, लग्न आहे,
दोन दिवस
हो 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 येतो.
मला जायचं आहे लग्नाला.
दोन दिवस मी आणतोय वनाड.
हो वनाडत आणशील बापू तू. हा वनाडत
असा का प्रतिया
भाई एवढा मोठा खोली बनवून चल.
आणशील.
बापा देवा देवा देवा.
थांब खरा खरा.
ए थांब, इकडे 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 थांब, धर तसंच धर, लवकर ये. येते आहे, येते. ओके. तर गाईज मी इकडं बॅग विसरून गेलो होतो, हे एवढं दूर आलो होतो. तर आता माझी आई बॅग आणून दिलं. ये धावा धावत.
बरं झालं आता तुझ्या बापाची लक्ष पडली तर जाशील ना बिना पैशाना.
हो यार, आता बिना पैशाने गेलो असतो.
एवढे आवाज मारत आहे सोना देऊ बी बघ घोडा गाडी नेतो.
चल बाय. कोणा का कशाने आलीस तू? धावत धावत आली. हे लहान मुले पोरं काहीतरी म्हणत आहेत. का म्हणलास? हा का म्हणलास बाबू? हे घे काढ दा. अजून थोडसा पोच दे ना, थोडसा पोच दे ना. आ बापा खुन्नस से देखता ही नहीं इंसान. हा, दोन बोट दाखवते तू बाई, दात दाखव. हा ओके. माझी आई तेवढ्या दुरून माझी बॅग द्यासाठी आली होती. या बॅगेमध्येच पैसे होते, नाही तर आता झाला तिकडं भिकारी. तर गाईज आता आम्ही फायनली पोहोचलो बस स्टॉपवर, पण माहित नाही आता बस कधी येते. तर आता बस फक्त बस आली पाहिजेत लवकर लवकर, नाही तर साक्षी अन श्रावणी नावाची पोरगी अशी अशी कुटते आमचा चांगला. तर गाईज आमच्या Gadchiroli च्या एका दादाचा लग्न आहे, कन्नड दादाचा. तर आम्ही त्याच्याच लग्नाला चाललो सगळेजण. अबे बस भाई भाई भाई
<laughs> यार गई गई बस गई.
गई बैस गई गई बैस पाणी में.
<laughs>
बस त्याच्या पायी हो, तुझ्या पायी हो.
हो मी ब्लॉग बनवायला लागलं.
ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स मिल जाएंगे, मिल जाएंगे.
दगा तरी भेटला पाहिजे.
ट्रॅक्टरने जाऊन चल.
ट्रॅक्टरवाला नाही थांबत. लोक गाई देते पाहत आहेत माझ्याकडे, मला शरम लागत आहे. चल बंद कर कॅमेरा मी. तर गाईज फायनली आम्हाला ट्रॅव्हल्स भेटली आणि ते पण सीट कोठी भेटली आम्हाला कॅबिन मध्ये. माहित नाही गाईज, कधी पण मी कोठी जायचा राहिला मला तर कॅबिन कुबिन मध्ये सीट भेटते.
कॅबिनच भेटते.
यांनी पण नाही म्हटले का मला ताई सीट वर बस म्हणून. बसला बरं गादी गादीवरच. भाऊ पैसे दे ना का पाचशे रुपये. सगळे ओळखीचेच आहेत हे. काय पण आम्हाला Nagpur जायचं आहे. Nagpur मध्ये कॅबिन मध्ये तर बसू.
एसीच्या बस मध्ये गरमी होत आहे.
हा? हा, ए, भाऊ म्हणते एक सीट आहे म्हणते, ताई तू बसू शकतेस म्हणते. Thank you भाऊ. आणि हा कोठी बसल? अरे ते श्रावणीला ते साक्षी येते वरती वरती बसतील काही.
छपरीवर इकडे श्रावणीला टाकून येणार होती.
आम्ही सगळे भुक्कड लोक आलो ना इकडे इडली वगैरे खायसाठी. घ्या मॅडम, तुमचा फेस रिव्हील करा बरं थोडासा.
मुंह दिखाई
मुदी काय करा तुमची.
एवढी खुश, बापरे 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 होते हळू.
आता आता ओळखाल तुम्ही या बंदरीनले कोण आहे.
की कोण? हा
ओ ओ
पहिले तोंड फाडलं नाही.
आणि आमची साक्षीबाई, गोरी चिट्टी लडकी, फाउंडेशन लागते, लाल लाल चिट्टी व लडकी.
बाबा लाल चिठ्ठी नाही, लाल लाल बुंदी होते.
आम्ही इकडे कारे गोरे.
हे घे. नसेल पाहिजे
तर गाईज हे पोरगी मारू का मारू का म्हणे.
मी काढून देईन.
मी आमचा प्लॅन होता सात वाजता जायचा, तर मी उठलोच सात वाजता. तर हे म्हणे Nagpur लाच भेट म्हणे, डायरेक्ट ब्रह्मपुरीला म्हणे.
हा तर मी सांगता तू तुला सांगू का कोण म्हटला उलटी होते म्हणून.
मार मुक्कीच मारतो एक. तर हे एवढी बेस्ताक पोरगी आहे.
हा अरे
भाऊ बी इकडे हसत आहे काही, नाश्ता करायला आलाय का.
आणि हे नाश्ता करायला आले
अरे पा माझा हेवा लागला काही जिले तर हे ब्लॉग चालू केली. हे वेली कोटची तर
आम्ही दो ए आम्ही दोघं माहिती आहे हेवा हेवा मला लवकर लागतो.
मला हेवा लवकर लागतो.
ए
हमको कॅश हो ना.
हा आम्ही तुमच्या दोघांच्या ब्लॉग मध्ये आम्हाला घेतात निघा पहिले निघा खरंच.
तर गाईज आमचा फायनली डोसा वगैरे आलाय.
हा शब्द आम्ही लक्षात ठेवू.
किती पटरता किती पटरता, मला व्लॉगिंगही नाही करू द्या धडागतीची. तर गाईज इथं पाहू शकता तुम्ही आमचा डोसा वगैरे आला आहे.
हे कावे खाता
चटणी खायची हो,
इडली यायची आहे, इडली येत आहे.
हे काय नाही
इडली बी येत आहे.
ते ते काकू घेऊन येतात.
हे व्हॉइस ओव्हर करताय फक्त मी घेत आहो, म्हणजे मला करण्याची
हा तू
हे इडली आली, इडली आली.
गरज नाही आहे.
अबे हो यार, मी बाय किती शहाणी आहे, फक्त क्लिपा घेताय बोलणार
इकडे बघू शकता तुम्ही, हो इकडे बघू शकता इडली आलेली आहे फायनली.
तर दाब ना मग, कायची वाट पाहत आहेस. तर गाईज आता बोलूया आपण खाऊन झाल्यावरती.
धरणं तर
फायनली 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 आम्ही ट्रॅव्हल्स मध्ये बसलो आणि चौघे जण डायरेक्ट आता Nagpur.
सगळे जण बसलो बसलो.
ये
रडो
तर गाईज फायनली तुमच्यासाठी सरप्राईज आहे, बघू शकता तुम्ही. माझी मुलगी वे गाईज जस्ट जस्ट पैदा झाली. पैताड बेलला नाही सांगते काही पण. हे लहानची बाई त्या साईडच्या काकूची वे आली माझ्या जवळ खेळत होती, तर मी तिला झोपून टाकलं तर झोपून गेली बिचारी. तर गाईज फायनली आम्ही Nagpur आता पोहोचलो सगळेजण.
<laughs>
हा एवढी जिरली एवढी जिरली ट्रॅव्हल्स मध्ये.
बिचारा झोपला होता.
हा झोपून गेला होता.
झोपलो होतो मी.
चला चला, किती घ्याल पैसे?
N I T garden पासून उतरायचं आहे ना, तीस रुपये सवारी लागेल.
हा वीस रुपये सवारी घेत असाल तर येतो.
वीस रुपये सवारी उदयनगर चौकाची आहे. एन I T garden नाही जात.
चला मग समोर. Thank you प्रतीक माझी बॅग धरल्याबद्दल. यही अपना दोस्त है गाइस, असली दोस्त अपना, यही अपना असली दोस्त है.
डोऱ्या दिसत.
तर गाईज फायनली मी वीस रुपयामध्ये ऑटो मानवलो.
मानव मानवलो मानवलो.
म्हणजे मी बार्गेनिंग मध्ये एक्सपर्ट आहो, एक्सपर्टिंग एक्सपर्ट. तर आम्ही चाललो ना आता जियाताईच्या घराकडे. चला आता भेटूया आपण जियाताई. तर थांबा आता तुम्हाला भेटवतो जियाताईला. आम्ही जियाताईच्या घराच्या खाली पोहोचलो ना. हे जियाताईची बिल्डिंग दो मजली की, पता नहीं गाइस पेंट क्यों नहीं मारे बिल्डिंग में, पता नहीं पेंट क्यों नहीं मारे, पैसों की कमी होंगी.
चला बरं आपण काढून
आणि हिरोईन तुम्ही पाहू शकता खाली उतरले आहेत शायद मुस्का बांधून.
मुसका बांधून.
बघा गाईज आमच्या स्वागतासाठी स्पेशल जियाताई खाली उतरलेले आहेत. कुठं चालली होती बाळा?
मी कुठेतरी मी कुठेतरी बाहेर जात होते.
ए हे बाहेर जात होती,
आम्हाला सोडून
कुठे जात होतीस तू?
बाहेर चालली होती, मी गायब होणार होती, तुम्ही आवाज
बाहेर जात होती.
हे आम्हाला सोडून चालली होती. अबे यार मी का म्हणतो तुमची बिल्डिंग दाखवलो.
मी का म्हटलं हो काही ना.
आम्ही निघलो ना आता लॉन मध्ये जाण्यासाठी आणि हे सगळ्या बंदरिया माझ्या मैत्रिणी मागे बसलेल्या आहेत. तर भेटूया आपण डायरेक्ट आता लॉन मध्ये, नाही सॉरी हॉटेलमध्ये. हो ना हॉटेलमध्ये चाललो ना? हा तर हॉटेलमध्ये भेटूया.
हो.
आणि आम्ही पोहोचलो ना आपल्या लोकेशनवर.
होते होते होते
बाई बॅग काढ ना, तू आपलं काम कर ना, तुझी चुट्टी खिचून टाकीन.
होते माझी शेकिली आई
तर गाईज हा आहे तो हॉटेल जिथे आम्ही आलो ना होन. दादाच्या वेडिंगचा लागला पण आहे बोर्ड. ये अपना हैंडसम भाई है और ये हमारी भाभी.
मेरा देख देख के ये सब लोग ब्लॉग बना रहे हैं.
कितनी छोटी है.
ये भी ब्लॉग बनाने लग गई.
प्रफुल भैया वापस गए बोलते
ये तो तू ब्लॉग बनवत आहेस ना, काही बोलतही नाही आहेस ना.
बोलून आलो मी तुला दाखवत होतो, तू बोल.
अच्छा चला.
गाईज चला, आणि याची बॅग कोण पकडते?
मी नाही बघत ए, मी दिसत आहो इथं आरशात.
गाईज ही आपली बॅग सोडून बघा काय करते.
अरे यार तू आहेस ना सांभाळासाठी.
अरे तू
जाऊ ना.
तुम्ही या.
लवकर या, नाही तर मग राहू द्या. वाव, thank you. माझ्यासाठी इथं चेअर ठेवली आहे गाईज.
हो ते
थांबा थांबा, समोर तिकडे.
स्पेशल व्यक्ती येणार होती म्हणून माहित होता वाटते.
मिनीला राहू दे इथेच.
ते नाही मावत.
तर हे आहे आमची रूम. इथं लिहिलं आहे Mnii sahare. चला.
चले स्वरा, किसकी शादी में? मामू की शादी में. चले.
व्लॉगर्स व्लॉगर्स लोग व्लॉग व्लॉग से टकरा रहे हैं. तर गाईज थांबा, तुम्ही रूम तुम्ही रूम मेसी करायच्या आधी मी रूम रूम टूर देऊन देतो.
ये रही ये मेरा सीरियसली बहुत प्यारा है.
तर गाईज रूम खूप छान आहे गाईज.
हाँ छान है गाइस. जाओ स्वरा आप भी जाओ. यही मस्ती चलने वाली है अभी, है ना?
हाँ, आओ गाइस, मैं आपको बाल्कनी दिखाती हूँ. दोन पण समोर.
We are here.
Wow, balcony पण खूप छान आहे, खूप छान व्ह्यू आहे इथे.
मी सोफ्यावरही झोपायला तयार आहो.
दोनही मोबाईल आहे ना.
तुम्हाला कहाँ जा रहे हो आप? यार सच में एम्बियंस भी बहुत प्यारा है और बाल ये बालकनी है, बहुत ही अच्छी
दिखाओ you.
किती छान आहे ना.
लग रही है.
Oh my God, what a trucks here.
वाह, अच्छा लग रहा है ना? और जिया दीदी ने फर्स्ट टाइम कहा तो भी जिया को, सॉरी स्वरा को लेके आई.
हा जिया दीदी मेरा vlog. Oh oh my God, vlog vlog से टकरा रहे गाइस, व्लॉग व्लॉग से टकरा रहे हैं गाइस. आपला नवरदेव जी आलेले आहेत. वाव, किती छान मेहंदी लावलायस तू.
किती दिवसांनी भेटला बे मले.
छान दिसते.
देखो गाइस,
सब लोग ब्लॉग ब्लॉग
सब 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 लोग व्लॉग बना रहे हैं.
कना दादाचं लग्न
स्वरा
वाटला भेटून.
स्पेशली पता है क्या, कनात कनात मामू की शादी के लिए आई है स्वरा आज फर्स्ट टाइम.
सुंदर दिसतंय, खूप गोड दिसतंय.
तुला वाटला होता का मी येईन म्हणून?
बघा मी
Of course why not.
हो
गरम आहे.
दाखव मला
वाटला होता?
बहुत चांगला ना.
मेहंदी, दाखव मेहंदी, दाखव मेहंदी.
घरी पत्रिका द्यासाठी आलं, तुला यायलाच पाहिजे. मी याच्यावर एका याच्यावर शिव पार्वती काढली आहे आणि
हा दाखव.
आणि रोनी कुठे आहे?
एका याच्यावर रोहिणीचं नाव काढलंय.
वाव,
हे लपवायला पाहिजे होतं ना. हा ना, दिसत आहे यार रोहिणीचं नाव.
नाही
आउटफिट वाईबचा.
हमारे जुने राजा.
वाव,
मला म्हणे ताई बहुत बारीक दिसत आहे.
अरे मी बारीकच आहो.
पण नाही मनी
नाही झाली बारीक आता.
हो ते तर आहे, हाडं गुड सगळे.
असं करू मी पण घेऊन टाकू का?
खूप भुक्कड आहे तुझी मम्मी. एवढी भुक्कड काऊन आहे बाई?
कारण मावशी आहे.
कारण की काम धंदे नाही करत.
हा का म्हणते? का म्हटली बाई?
काम धंदे नाही करत.
का नाही करत?
काम धंदे
देवा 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 देवा, तुझ्याच पोरीनं तुझीच वाट लावणार देवा.
मैं काम धंदा नहीं करती.
करते.
काम धंदे नाही करत म्हणते, म्हणून भूक लागली म्हणून बिर्याणी बोलावलं म्हणते.
हाँ यार
ए भुक्कड लोक, तुम्ही नाही खाणार हा?
चुप.
का तुझा असा
अभी तो ट्रांजिशन बोल रहे थे ना आप?
हाँ.
नहीं, दोनों के लिए लो. अबे डबल बाजू ना. इथे इथे ठेव ना, इथे मोबाईल.
आम्हाला याचा नाश्ता आला ना.
तर इकडे संगीतचा कार्यक्रम चालू आहे.
तूने जो जवाब दिया वही सही है. किसको पसंद?
हा डॉक्टर गुलाटी.
अध्याय ना के लिए.
सस्ता वाला.
और चलो आगे बढ़ते हैं और आगे बढ़ते हैं.
तर गाईज, सकाळी सकाळीच नवरदेवाला ब्रश करा म्हणते, नाश्ता आहे म्हणते. माहोल कोणाचा होता?
मनीताईचा, फक्त माहोल मनीताईचा.
मला काही
चला या बऱ्यापैकी थर्ड फ्लोअरवर नाश्ता लागलेला आहे.
ओके, थर्ड फ्लोअरवर नाश्ता लागलेला आहे गाईज. या मी गाईज लोकांना समोरच्या दाखवू नाही शकत गाईज, कारण की हे खूप कारे कारे आहेत. तर यांचं म्हणणं आहे का मी गंदा दिसतो, दाखवू नको. इकडे आमची क्युटी बाई झोपलेली आहे.
किती बढ्या नाचले यार, किती बढ्या नाच. अरे काय म्हटलं जी आता तुम्ही? का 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 मला नाचता नाही.
ए क्युटी पाय, क्युटी पाय.
फ्रेश
नाही, बिना मेकअप ना बी छान दिसतेस. हो, तुम्हाला माहित आहे मी दिसतो.
खुडवला तुम्ही मला.
सकाळी सकाळी इथून खूप छान व्ह्यू दिसते. तर आम्ही आता सगळेजण नाश्ता करासाठी चाललो आणि हे आहेत आमच्या नवरदेवाची मम्मीजी.
हो.
खूप छान आहेत, खूप छान डान्स केले काल, रोमॅन्टिक वाला कपल डान्स काकाजी सोबत. हो ना काकू, केला ना?
पहिली वेळ केलो ना.
पहिली वेळ केला.
मग का कुठं नाश्ता
नाही, मी कधीच नाही पाहिलं पहिले.
तुम्हाला नाश्ता नाही आजी?
कधीच नाही नाश्ता हे मध्ये.
हो का? आजी, तू का नाही नाचलीस वा?
मग नाही नाश्ता मग.
हम्म, मग थोडसा ठुमका मारायला पाहिजे व आजीले हात.
आता मी ना सोबत ठुमका लावते.
हा, आता माझ्यासोबत ठुमका लावते. इकडं नाश्त्यामध्ये अं, आलू पोहा आहे. अरे सॉरी सॉरी सॉरी, मी प्रथा म्हटलं. आई इकडे आहे. सॉरी ताई, हा. काटून घेईन मी ते. इकडे लाईन मध्ये लागले आहेत सगळेजण नाश्ता करासाठी, बुक्कड लोक.
उसळ नाही दाखवली.
उसळ कुठं आहे? उसळ बी आहे मस्त तर्रीवाला Nagpur चा, अं, Nagpur चा फेमस तर्री पोहा हो ना.
आताच तर भेटली.
सून काकूले सून भेटली काही ते श्रावणी. एव- एवढा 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 हँडसम पोरगा आणि सून कारी पाहिला का जी? सासूबाई खुश, सास तरी बी सासूबाई खुश आहे.
सासूबाई सुनबाई सोबत.
सासूबाई सुनबाईचा राडा होता काकू मगाने.
काय नाही म्हणत तू बाई, आधीच म्हणलो.
बेस्ट या स्विमिंग पूल मध्ये बेस्ट जीव लागत आहे का?
हा, बाय लागत आहे माझा बाबा जीव.
हा? बेस्ट जीव लागत.
बाय बाका बाय बाका लागत.
भाई प्लीज एक मिनिट थांबा ना, मी व्लॉग बनवत राहतो तेव्हा. बेस्ट जीव नाही लागत आहे?
एक नंबर जीव लागत आहे.
हो का? का म्हणत होत्या तुम्ही व्लॉग मध्ये काय बनवून? तर गाईज फायनली आमची हल्दी फुल पार्टी झाली. आता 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 कोणती वाली पार्टी चालू होईल?
फुल फुल फुल
सॉरी, फुलो
फूलों की हल्दी.
फुल फुल पार्टी.
की हल्दी चालू होईल आता. आणि हे आपले कॅमेरामॅन भाऊ फॉलोअर्स आहेत म्हणते, यांची मम्मी पण माझे व्हिडिओ पाहते म्हणते. Thank you म्हणशील मम्मीला.
बहुत अच्छे बहुत अच्छे वीडियो बनाते हैं.
Thank you thank you.
अरे आम्ही.
तुम्ही दहाच फॉलोअर.